नमस्कार, मी संगीता Sangita Bhandwale या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मग आज आपण बनवणार आहोत उडीद डाळीचे पापड. अगदी लिज्जत पापडची जी चव आहे ती घरच्या घरी आपण या पापडाला कशी आणायची त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ सविस्तर असा किंवा शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला ते शेवटी मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. एक किलो उडीद डाळीचे या ठिकाणी मी पापड बनवलेले आहेत. अगदी एकशे चाळीस ते एकशे पन्नास पापड आरामात होतात. तर चला तर मग घरच्या घरी आपण लिज्जत पापडसारखे छान असे उडीद डाळीचे पापड बनवणार आहोत. यासाठी एक किलो उडीद डाळ मी गिरणीमध्ये छान अशी बारीक दळून आणलेली आहे आणि त्यामध्ये शंभर ग्रॅम रामबंधू मसाला या ठिकाणी जो पापड मसाला मिळतो तो मी या ठिकाणी वापरलेला आहे. आणि मसाला जो आहे तो दोन कप पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये असा मिक्स करून छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून घेतल्यानंतर ते दोन ते तीन तासासाठी आपल्याला छान असं झाकून ठेवायचं आहे. पीठ अतिशय घट्ट असं पापडाचं मळायचं असतं आणि त्यानंतर त्या घट्ट पिठाच्या अशा लोया करून मी या डब्यामध्ये ठेवलेल्या होत्या. आता ह्या लोया आपल्याला किंवा पापड तुम्हाला ज्या आकारामध्ये करायचे आहेत त्या आकारामध्ये किंवा तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही या लोया अशा पद्धतीनं दोऱ्याच्या साहाय्याने कट करून घेऊ शकता. पहा, उडदाच्या डाळीचं पीठ हे फार अतिशय चिकट असतं, त्यामुळे दोऱ्याला देखील हे चिकटण्याची शक्यता आहे. बघा, पाहू शकता, अगदी बरोबर असं दोरा करून ह्या लाट्या अशा करून घ्यायच्या आहेत. तो पीठ तिंबण्याचा जो व्हिडिओ होता तो माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्याबद्दल क्षमस्व. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी या संपूर्ण पिठाच्या मी लोया बनवून घेणार आहे. पापड लाटायचं म्हटलं की बऱ्याच जणांना लाटायचा कंटाळा येतो, पण अशा पद्धतीनं आपण पापड मसाला जर वापरला तर अगदी एका दिवसामध्ये एक किलोचे पापड आपण सहज बनवू शकतो. तुम्ही रामबंधू पापड पापड मसाला वापरा किंवा मीठ आणि पापडखार समप्रमाणात घेऊन देखील तुम्ही हे पापड बनवू शकता. बघा, संपूर्ण या ठिकाणी लाट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता या लाट्याला आपण जास्त प्रमाणामध्ये तेलाचा किंवा तुपाचा हात लावलेला नव्हता, कारण जर आपण बनवत असताना तेल किंवा तुपाचा हात आत्ता वापरला तर पावसाळ्यामध्ये किंवा आपण जर डबा डब्बा हवा बंद करून ठेवला तर तेव्हा या पापडचा वास येऊ शकतो, त्या तेलाचा वास येऊ शकतो, म्हणून शक्यतो अगदी कमी तेलाचा किंवा तुपाचा या ठिकाणी वापर करायचा आहे. आता या ठिकाणी ही लोई थोडीशी गोल करून घ्यायची आणि थोडंसं कोरडं पीठ मी या ठिकाणी ठेवलेलं होतं, त्या पिठामध्ये ही लोई अशी बुडवून घ्यायची आणि अशा पद्धतीचं पापड लाटण्यासाठीचं शिराचं बेलणं असतं किंवा शिराचं लाटणं असतं, त्याने तुम्ही हे लाटून घ्यायचं आहे. अगदी ओव्हनमध्ये भाजण्यासाठी म्हणून मी अतिशय छोटे छोटे पापड या ठिकाणी बनवलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर अगदी मोठा पापड तुम्ही मसाला पापड बनवण्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मोठा पापड, त्यासाठी तुम्हाला दोन लोयाची एक लोई करावी लागेल. तर या ठिकाणी ओव्हनच्या प्लेटवर चार पापड बसण्यासाठी म्हणजे भाजत असताना ते चार पापड बसावेत ह्या हिशोबाने मी अगदी छोटे छोटे पापड या ठिकाणी बनवलेले आहेत. पाहू शकता अतिशय कमी वेळामध्ये छान असा पापड तयार झालेला आहे. आता पापड बनवण्याचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही एका वेळीच हे पापड बनवून घेऊ शकत नाही. पाच ते सहा पापड बनवायचे, ते सावलीमध्ये किंवा थोडंसं हवेला ठेवायचे आणि पाच ते सहा पापड झाले की पुन्हा तो पापड पहिला जो आपण केला होता तो पुन्हा लाटायला घ्यायचा आणि पुन्हा त्याला असं मोठं करायचं. म्हणजे तुम्ही एकाच वेळेला एक पापड करू शकत नाही, एक पापड आपल्याला दोन वेळेला लाटावं लागतं. थोडं सुकल्यानंतरसुद्धा छान असं लाटून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं अगदी मी या ठिकाणी सांगितलं ना की छोटे छोटे पापड बनवलेले आहेत, तुम्ही मोठे देखील पापड बनवू शकता. आणि संपूर्ण पापड बनवत असताना पापड बनवायचे झाले की तोपर्यंत पेपरवर किंवा सुती कापडावर ठेवा आणि फॅनच्या हवेला देखील ते छान असे सुकतात. तर सुकत असताना असं दोन पापडाच्या मधोमध पुन्हा पुढचा पापड घालायचा आहे, कारण हवेने लगेच हा पापड सुकतो आणि सुकल्यानंतर लगेच त्याच्या अशा पन्हाळ्या होतात किंवा तो पापड असा गोळा होतो. म्हणून या ठिकाणी दोन पापडाच्या वर असा एक पापड असं टाकत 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 हे असं आवरण ह्याचं पूर्ण संपूर्ण पापड होईपर्यंत तयार करायचं आहे. आता पापडाला ऊन द्यायचं म्हणाल तर हे पापड फॅनखाली देखील छान असे सुकतात, पण ऊन जर द्यायचं असेल तर अगदी कोवळं ऊन त्याला द्यायचं असतं. म्हणजे सकाळी दहा ते अकराच्या अगोदर त्याला उन्हात ठेवायचं किंवा संध्याकाळी चार ते पाचच्या नंतर याला ऊन द्यायचं असतं. कडकडीत उन्हामध्ये पापड आपल्याला कधीही वाळवायचे नसतात, कारण कडकडीत उन्हामध्ये जर पापड वाळले तर त्याचे तुकडे होतात. म्हणून पापड वाळत घालत असताना ही काळजी घ्यायची आहे. पापड वाळत घालत असताना एक एक पापड आपल्याला उन्हामध्ये वाळत घालत जायचा आणि सगळे पापड आपले वाळून झाले की पुन्हा तो एक एक पापड काढून घ्यायचा. इतपतच आपल्याला त्या पापडाला असं ऊन द्यायचं आहे. किती सुंदर असे आपले पापड या ठिकाणी तयार झालेले आहेत. बघा, घरच्या घरी अतिशय छान आपण हे पापड बनवलेले आहेत. तर तुम्ही तुम्हाला हवे त्या प्रमाणामध्ये मी या ठिकाणी फक्त उडदाची डाळ घेतलेली आहे. काही जण यामध्ये मूग डाळ देखील मिक्स करतात, म्हणजे एक किलो उडीद डाळ असेल तर पाव किलो मुगाची डाळ घालतात, परंतु मुगाच्या डाळीमुळे याची चव वेगळी येते आणि उडदाच्या डाळीचे पापड हे अतिशय म्हणजे तोंडात टाकले की विरघळणारे पापड बनतात. म्हणून मी या ठिकाणी फक्त उडदाचेच पापड बनवत असते आणि तेच तुम्हाला दाखवलेले आहेत. तर पाहू शकता अतिशय सुंदर असे पापड हे तयार झालेले आहेत.
तर हा रामबंधू पापड मसाला टाकल्यानंतर मी एक चमचा ओवा देखील यामध्ये घातलेला होता जास्तीचा, किंवा तुम्ही या ठिकाणी जास्तीचे मिरेपूड देखील घालू शकता. आता कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे पापड बघा मी तुम्हाला तळून दाखवत आहे. अगदी तेल गरम झालं की तर थोडासा गॅस मंद करायचा आणि त्या मंद तेलावरच आपल्याला काय करायचं आहे, हे पापड तळून घ्यायचे आहेत. कडकडीत तेलामध्ये हे पापड लगेचच लाल होतात. तर अतिशय सुंदर आणि पिवळा असा कलर आपला ह्या पापडाचा आलेला आहे आणि खायला देखील हे पापड खूप छान झालेले आहेत. तर पाहू शकता हे पापड तळत असताना बघा एक पापड आपण असा चिमट्यामध्ये पकडायचा आणि दुसरा टाकायचा, अगदी टाकला की उचलायचा, इतपतच आपल्याला हा पापड तेलामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे पापड करणे जशा पद्धतीची कला आहे तसेच तळणेसुद्धा कला आहे आणि ही कला गृहिणींना अवगत असते. कारण बऱ्याच म्हणजे पुस्तकात किंवा पुस्तकी ज्ञानापेक्षा आपल्याला या ठिकाणी स्वयंपाकघरामध्ये अनुभवाचं ज्ञान खूप असं मिळालेलं असतं. आणि वर्किंग वुमन जरी असाल तरी हे पापड तुम्ही कधीही बनवू शकता. अगदी दोन ते तीन तासामध्ये देखील आपल्याला हे पापड छान असे तयार करता येतात. आणि पापड पावसाळ्याचा जर ऋतू सोडला तर कोणत्याही ऋतूमध्ये पापड तुम्हाला तयार करता येऊ शकतात. अगदी पावसाळ्यामध्ये जर म्हणाल पापड तयार होतात, परंतु उडदाच्या डाळीला थोडंसं पाणी सुटण्याची शक्यता असते, म्हणून पावसाळा सोडला तर बाकी कुठल्याही ऋतूमध्ये तुम्ही हे पापड बनवू शकता. अगदी पाहिजे त्या प्रमाणामध्ये तुम्ही हे पापड बनवून ठेवू शकता किंवा अगदी वर्ष किंवा दोन वर्षाचे देखील पापड तुम्ही बनवून ठेवू शकता. पापड ठेवण्यासाठी या ठिकाणी पॉलिथिन बॅगचा वापर करायचा आहे आणि हवाबंद डब्यामध्ये हे पापड भरून ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीनं आपण लिज्जत पापडसारखे पापड घरच्या घरीच कसे बनवायचे हे संपूर्ण टिप्ससहित मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेले आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली पुन्हा एकदा मी विनंती करते की हा व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी त्या व्हिडिओ मेकरने खूप अशी मेहनत घेतलेली असते. तर माझंच नाही तर कुणाचेही व्हिडिओ पाहिले की त्या त्याला तुम्ही पटकन एक लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करत जा, कारण तुमच्या या प्रोत्साहनामुळे आम्हाला पुन्हा बळ मिळते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. खात रहा, मस्त रहा आणि मजेत रहा.